काय तुम्ही पाहतायच, मीडियावाला असेल, नागरिक असेल, प्रचंड असा मोर्चा ना भूतो ना भविष्य. सांगली शहरात गेली मी 30 वर्ष काम करतोय, पहिल्यांदा एवढा मोठा मोर्चा, जो मोठा निघाला त्याच्या डबल तिबल मोठा मोर्चा आज झालेला आहे. साहेबावर प्रेम करणारी लोकं आज तुम्हाला रस्त्यावर दिसत आहे आणि निश्चित हे वातावरण बघून भाजपवाल्यांना व सरकारना निश्चित समजेल की आपल्या आमदारांना व आपल्या खालच्या कार्यकर्त्यांना कसं बोलायचं, मीडियामध्ये कसं बोलायचं, कशा पद्धतीनं राहायचं, निश्चित चाप मिळेल.
वाचाळवीरांना काय सांगाल? हा आपला मोर्चा एवढा मोठा आहे.
काय त्यांना सांगायचं, आमचं आम्ही काम करतोय, आम्ही महाराष्ट्राची जिल्ह्याची संस्कृती जपायचं काम करतोय, तरी त्यांनी हे सर्व पाहून थोडं आपल्या भाषेत बदल आणावा.
त्याबद्दल काय सांगाल?
एकतर महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांना हे जे काय खालच्या लेवलचं राजकारण भाजपकडनं आणि भाजपच्या नेत्यांकडनं केलं जातं आहे, हे काय आवडलेलं नाही. आजपर्यंत या महाराष्ट्राला सुसंस्कृत राजकारणाची सवय आहे, पण भाजपकडनं मुद्दामून काही बहुजन समाजाच्या नेत्यांना पुढं करून खालच्या लेवलचं राजकारण हे दुर्दैवाने त्या ठिकाणी केलं जातं आहे. आणि याच्यामध्ये मुद्दे जे महत्त्वाचे आहेत, जे लोकांच्या हिताचे आहेत, ते बाजूला राहतात आणि नको त्या विषयाकडे तिथं आहेत. त्यामुळे पडळकरांनी जयंत पाटील साहेबांबद्दल जे काय वक्तव्य तिथं केलेलं आहे त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. आणि तिथं या सरकारमधल्या नेत्यांनी ह्या व्यक्तीला डायरेक्ट समज तिथं द्यावी, त्याच्याचबरोबर माफीसुद्धा मागण्यात यावी. आणि हे असं गलिच्छ राजकारण जे भाजप आणि मित्रपक्षांनी सुरू केलेलं आहे ते कुठेतरी संपलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
हा तीव्र मोर्चा बघून वाचाळवीरांना काय वाटतं, म्हणजे काय वाटलं स्वतः?
वाचाळवीरांना कामच ते दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं, त्यांनी काय सांगितलंय की बाबांनो मोठ्या नेत्यांवर बोला, या परिवारावर बोला, खालच्या लेवलला जाऊन बोला, तरच तुम्हाला बढती दिली जाईल. आधी MLC दिलं, नंतर याचं तिकीट दिलं, MLAचं तिकीट दिलं आणि आता मंत्रिपद मिळावं म्हणून कुठेतरी खालच्या लेवलला जाऊन हे बोललं जातं. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या योग्य नाही.
नाही, सांगली जिल्ह्याच्या मातीने महाराष्ट्राला अभिमान वाटेल, गर्व वाटेल असं नेतृत्व तयार केलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असेल, स्वर्गीय वसंतदादा असतील, स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असतील, स्वर्गीय राजाराम बापू असतील, स्वर्गीय RR Patil साहेब असतील, स्वर्गीय RR Patil साहेब असतील, स्वर्गीय शिवाजीराव शेंडगे बापू असतील, आदरणीय अण्णासाहेब डांगे असतील, या सगळ्या नेतृत्वाने सांगलीच्या मातीतून महाराष्ट्रात चांगलं काम केलं. आणि आज मला या ठिकाणी असं वाटतं की सध्याचं जे काय राजकारण चाललं आहे ते महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि ह्याला शोभणारं नाही आहे. आणि म्हणून कुठंतरी आज आज त्याच्या वक्तव्या दिवंगत असणाऱ्या नेतृत्वाच्या बाबतीत असं बोलणं हे योग्य नाही, असं माझं ठाम मत.
या मोर्चामुळे वाचाळवीरांना आता काही कळेल का मोर्चा?
मला माहीत नाही. आता मी म्हणल्याप्रमाणे आत्मपरीक्षण ह्या ठिकाणी आता ज्या पक्षातले ते कार्यकर्ते आहेत, आमदार आहेत, त्या पक्षाच्या नेतृत्वाने आत्मपरीक्षण करायला पाहिजे. ठीक.
जर माननीय मुख्यमंत्री पाठीशी घालत असेल तर कुठेतरी महाराष्ट्राच्या या समृद्ध परंपरेला गालबोट लागतं.
राष्ट्रवादीच्याच नेत्यांना सातत्याने टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय.
मला असं वाटतं ही या पद्धतीनं माननीय जयंत पाटील साहेबांविषयी केलेलं वक्तव्य दुर्दैवी आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याचं उत्तर देणं गरजेचं आहे.
आज सांगलीमध्ये मोर्चा हा महाराष्ट्र बचाव संस्कृती मोर्चा अशा पद्धतीचा मोर्चा चालू आहे. राजकीय संस्कृती महाराष्ट्राची लक्षामध्ये घेत खरं तर सुसंस्कृतपणा जपला पाहिजे ही भूमिका महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाची आहे आणि त्यासाठी सर्वसामान्य माणूस आपला आवाज उठवण्याच्या दृष्टिकोनातून एकत्र आलेला आहे.
भैया, असं वाचाळवीर यांना काय सांगाल तुम्ही की असं बोलतात?
खरं तर राजाराम बापूंच्या बाबतीत बोलत असताना त्यांनी राजाराम बापूंच्या कार्याची दखल किमान घेणं गरजेचं होतं. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्याचं काम त्यांनी त्यांच्या कार्यातून आत्तापर्यंत केलेलं आहे. 40-40, 45 वर्ष काबाड कष्ट करायचे आणि उद्या अशा पद्धतीचं कोणतरी वक्तव्य करत असेल तर ते निषेधार्ह आहे आणि महाराष्ट्रातली जनता निश्चितपणाने याला उत्तर दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
नाही, खरं तर हा मोर्चा कैलासवासी अवधूत वडर यांच्या समर्थनात होता आणि ज्या ज्या वेळेस त्यांना न्याय मिळावा एवढीच या निमित्तानं आमची अपेक्षा होती. पण ह्याला काही आमच्या जतच्या आमदारांनी एक वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी ह्याला स्वरूप दिलं आणि आमचे नेते कैलासवासी राजाराम बापू यांच्यावर टीका केली आणि आज त्याचा निषेध म्हणून आज एवढ्या मोठ्या संख्येनं जिल्ह्यात हा निषेध मोर्चा आज होतोय. खरं तर अशा प्रवृत्तींना या ठिकाणी थांबवणं गरजेचं आहे, म्हणून आज हा मोर्चा या ठिकाणी होतोय. आणि त्याचबरोबर कैलासवासी अवधूत वडर यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे एवढीच या निमित्तानं आमची अपेक्षा आहे.
ही भाषा कुठल्या थरापर्यंत खाली गेलेली आहे हे या वक्तव्यावरनं आपल्याला जाणीव होती. ज्या नेतृत्वानं जयंत पाटील साहेबांनी या राज्यामध्ये एक प्रमुख नेता म्हणून काम केलं, ज्यांनी अर्थसंकल्पात फार पालावरच्या माणसाला सुद्धा मदतीचा हात दिला, गोरगरिबांना अर्थसंकल्पातनं मदत केली, त्यांचं कर्तृत्व इतक्या उंचीवरचं आहे आणि अशा वेळेला अशी खालच्या थरावरची टीका करणं हे अत्यंत निंदनीय आहे. त्याचा आम्ही सर्व निषेध करत आहोत. धन्यवाद.
गोपीचंदनं आमच्या साहेबाबद्दल वेडेवाकडे अपशब्द वापरला, त्याबद्दल आम्ही आज निषेध मोर्चा काढला आहे त्याच्या नावानं.
कुठून ते कुठून मोर्चा आहे?
पुष्पराज चौक ते कापडपेठ स्टेशन रोडपर्यंत मोर्चा आहे.